पोपळगावले या. पटकन या.
नाही तर तिथं दात पण लागतं माहिती.
गुड मॉर्निंग मित्रांनो. तर आज आहे आम्ही पूर्ण ऑल फॅमिली गावाकडे घरी या. तर घरचं वातावरण आता इथून पुढलं पण नियोजन तुम्हाला मी सांगतो काय. काल पूर्ण तुळजापूर केलं आम्ही आणि तुळजापूरमध्येच आमचं पूर्ण दिवस गेलेला आहे. रात्री 7 वाजता घरी पोचलो आहे आणि रात्री आल्यानंतर पूर्ण कटळून ऑल फॅमिली झोपलेली आहे. आता सकाळ सकाळ ह्यांचं चालू आहे बघा. इकडं गॅस पेटवलाय, प्रियंका स्वयंपाक करते.
ती बी गॅस.
काय झोपेतनं उठून बसली तिकडं. सिट्या उठलाय माझा, बघितलं का? आणि शंभू हा इकडं. पोरं काय करतात? कृष्णा, कृष्णा इकडं हे करतोय आणि इकडं पूजा. पांडू कुठे गेला? पांडू.
थंडी वाजते मग उठली.
आणि हे बघा, पिवड्याचं काय चालू? पिवड्या.
जा तरी नाही.
हा, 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 चपाती करू लागते वय. करा करा.
तशीच झोपली वाल मारून.
आणि हे काय करते? इकडे बघ. हा, ही पण उठली. आंघोळ्या केल्या का घ्याने? आणि आई शेंगा फुटते बघा. आणि शेंगा आमच्या
दात हल्ला ती सांग की दात हल्ल्या.
आणि सकाळ सकाळ प्रियंका तुम्हाला सांगतो, कुठं काय कुठं कोणाला पाहिलं तो उचलून फेकलं?
दात हल्ला.
जा तिकडं तुम्ही.
हा.
दात हल्ल्याला विचार की.
कोणाला? होय ग, कोणाला फेकलं उचलून?
कुणाला नाही.
झालं काय माहितीये का? अ दाजी, थांबा की. दाजी असं पालतात हिडो चालू केलं की तिला टाका काय इकडे सांगतो काय झालं.
हल्ला ते. काय झालं काय?
काल केशव, काल काय झालं, पांडू आला. पांडू आला पहाटे पहाटे. पांडू मला लवकर उरका चला. प्रियंका म्हणली, भाऊजी तुम्हाला तर काय झोपच नाही म्हणले का? अहो म्हणले, मला अजून दोन सपाट्या मारायच्या आज. हा? प्रियंका ते एम करत होती आणि पांड्या मध्येच आला.
वहिनी, काय म्हणतोय सोमा?
ती मध्येच आला आणि मला बसा म्हणलं गाडीत आपल्याला तुझं म्हणले, थांबा दोन जोर राहिल्यात अजून म्हणले. पाट पाट व्यायाम केलेला नेहमी चांगला असतो या. हा, मग ती काय तिचं ती म्हणली दोन सपाट्या तरी मारू द्या. आणि परत पांडवाला उचल हिला टाक, सागरने शंभूने धरलं आणि गाडी टाकली. आणि दाजी पुढं आल्या उतरल्या, मला काय म्हणजे माझी तब्येत खराब झाली, ह्याला जबाबदार भाऊजी. काय करायचं आता?
व्यायाम करून दिला नाही का?
व्यायाम करून दिला होय ग? ऐ काय हिला काल दोन सपाट्या मारायच्या होत्या आणि जोर काढत होते, पाठ व्यायाम चालू होता. पांडू म्हणला व्यायाम हे राहू द्या, तुळजापूरला निघायचंय. उचलून गाडी टाकलं आणि पुढे आल्यावर तुळजापूर मला म्हणते माझी तब्येत खराब झाली, ह्याला जबाबदार फक्त मला भाऊजीत.
काल गाडीवर हिथून तिथून ती हीच सांगत आहे मला. ती झाली की ती, ती झाली की ती, ती गाडीवर येऊस तर तीच या.
ताईला तेवढं त्यामुळे मला सोडत नाही, सोडत नाही मला.
नाही, नाही, लक्ष माझं इकडे तिकडं व्हायचं काय वाटत नव्हतं, नाही तर ती लगेच फिरल्यावर व्हायची. त्याने कुणाला कसं नेलं दर्शनाला आणि कुणाला कसं हाकललं ते सांगत होता.
कशाच काय तिथं काय ती ही वय तेव्हा समजा गोंधळच गोंधळ गोंधळ गोंधळ. ए पिवड्या नाही, असू द्या. चला मित्रांनो, आता इथनं निघायचंय आम्हाला. राशीन, शिगोड आणि करमाळा कमला देवी. सकाळच्या वाजले सकाळ. युट्यूब फॅमिली, आता आहे आम्ही आमच्या गावाकडे, करमाळा तालुका पोपळजमध्ये. आम्ही काल तुळजापूर पूर्ण केलं. ऑल फॅमिली रात्री इथंच मुक्कामाल होतो. पूर्ण पांडूची फॅमिली, माझी आई वडील वगैरे. तर आता सकाळ सकाळ उरकलेलं आहे सर्वांचं, आंघोळ्या वगैरे. तायदाजी पण इथंच आहेत. आणि आता निघालो आहे आम्ही राशीन, शिगोड आणि करमाळा. पहिलं आम्हाला करमाळा जवळ आहे, शिगोड करणार मधल्या रस्त्यात, राशीन करणार तसं बारामती. उद्याचा दिवस मुक्काम करून परवा दिवशी इथं जागरणाला उभा राहायचं. तर चला बघूया कशी तयारी आणि कसं आपलं करमाळा होतं आहे, कसं राशीन वगैरे देव कसं कसं काय होतं आहे. काल तुळजापुरामध्ये एवढा त्रास झाला मित्रांनो लाईनीला उभा राहून, काय सांगू तुम्हाला. इथं उरका उरकी चालू आहे घरामध्ये. ए उरकलं का? चला, लेकरांची रडापडी समजी चालू आहे. ए, झालं का आई? हा?
उकळली असेल, लागली असेल. हा?
ए, चला. ए काय तू माझ्या संग येते? कसं येते?
हा.
माझ्या संग येते ना? आणि आपाच्या गाडीवर कोण येत आहे का?
आई. मी म्हणलं प्रियंका तुझ्या गाडीवर, मी आपाच्या आई म्हणते मी बसणार आहे आपाच्या गाडीवर.
बरं ए, तू कशात येते? ए, ए,
ती आहे गाडी जिंदाबाद.
मी गाडीतच.
आ?
तिला नाही काय होत.
गाडीत हिला डिकीट टाकलं ना मित्रांनो, डिकीट तरी काय नाही, 500 किलोमीटर 3 दिवसात बाहेर काढली तरी हसते <laughs> करून. तिला
काय आवडत
3 दिवसांनी
तिला तरी काय होत नाही, तिला गुदमरत नाही, काय होत नाही.
डोक्याला
असली खणखणीत.
आता काय पण म्हणा तुम्ही.
थांब की, थांब की, जाऊ की.
आ? पांड्याला टेन्शन नाही ग काय, म्हणून मला आनंद आहे, बाकी काय नाही. नाही तर असलं खुळ असतं ना. तर चला संधी आता निघालो. वहिनी येतात का? हा चला चला, माझ्या गाडी लय लांब नाही आता, फक्त आता करमाळ्या जवळ. शंभू सागर इकडे आहेत, पांडू तिकडे गाडी चालू करून तयार आहे, आपण तिकडे मोटरसायकलवर चाललो होतो. तर चला, आमची एंट्री डायरेक्ट आता राशनमध्ये नाही, पहिली करमाळ्यामध्ये. तर मित्रांनो फायनली आम्ही ताई, शंभू, मी आणि ओम एका गाडीवर निघालो करमाळ्याला. करमाळ्याला लय जवळ आहे आमच्यापासून. फायनली मंदिरावर पोचलो बघा. आई आपा ह्या गाडीवरती आणि कृष्णा बाकीची फोर व्हीलरमध्ये आल्यात. आणि हे आहे आमचं करमाळ्यामधलं श्री कमला भवानी मंदिर देवस्थान प्रसन्न आहे, जिथं की सैराटचं शूट झालेलं तुम्ही बघितलं होतं. सैराटचं लोकेशन वगैरे समजा दाखवतो. आणि देव कसं होतं इकडं, सैराटची विहीर वगैरे. ताईन सागर इकडे गेले ते विहीर बघायला. हे सैराटचं झाड. मंदिरात शिरलो बा. आमच्या अगोदर प्रियंका पांडव हे आतमध्ये येऊन बसलात. इथं बा बरं सुटसुटी आहे का गर्दी कुठं? निवांत आपलंच देऊळ आपलंच राज्य आहे.
होय. हा हा हा. हे काय, चला पाय तसं दर्शन घ्या आता.
आज कोणी नाही. काय किती मोकळं पटांगण, कोणी सुद्धा नाही.
हे काय सराचं इथं चपला ठेवलेल्या, आरचे परशा गेलेल्या.
कुठलं गाव? हा? पोपळ. बर.
मग देवाला निवड दाखवायची, देवाला मागून घे म्हणावा. कसं असतं ते सांगा, मग आम्हाला माहिती नाही.
आणि आज काय गर्दी नाही. आणि इथं तुम्हाला सांगतो, पुजारी काका आहेत, त्यांना सर्व सांगितलं, ओटी भरा आणि हे ते सर्व केलेलं आहे.
हळद कुंकू वाहा तिथं. पान फुल वाहा.
आणि काय म्हणणं आता मागायची ते मागितली, जागरण आहे.
पंचपाळ्याचा कुंकू त्यांना.
ते सगळं ओटीतच ठेवायचं होय एकत्र.
लावा हळद कुंकू, श्रीफळाला लावा, नाही केसाला लावा, फुलं पानाचा विडा ठेवा तिथं. ठेवा ते पानाचा विडा, फुलं.
ओटी फिटी भरलेले, पूजा प्रियंका समधे आहेत इकडं. आणि दोघ्या मावा का इकडे काय करते माझा डुग्या का गंध गंध का दिसतंय.
तिकडे लावा खडं. घ्या दर्शन आणि हळदी कुंकू लावा, हे करा, ओटी भरा, ते ओटीला हे करा आणि सांगा आई साहेबाला जागरण मंगळवारी या म्हणून.
हे काय पूजा, पूजा.
घे प्रसाद.
हे तुमचेच आहेत का?
हा, सगळं. नाही, हे आमचं.
तुम पलीकडे घ्या, काय उभं राहिलं.
ये आतमध्ये आला.
आतमध्ये यायचं.
हा, या पटकन, चला घ्या दर्शन.
हे सामान इथेच ठेवा, नुसतं चरणात दर्शन घेऊन या, बाकीचं काय नका देऊ.
ए, या पुढून ह्यांना घ्यायचं का? मी चल नाही समजे.
पटकन या आपण, हं.
किती पाहिजे?
हा, ते वटी भरल्यावर.
आहेत ना.
बाहेर आहे.
बेल्ट.
उभं राहा. ए, यांना नारळ दे यांना. जाऊ. प्रियंका, यांना नारळ दे. तुमचं कोण राहिले त्यांना प्रसाद घ्या. घ्या दर्शन, चला. चला.
देवीचं नाव काय आहे?
देवीचं नाव कमलाबाई, कमला देवी. ते तुकाई, हे यमाई राशींची. चला, दर्शन केलेलं, चला परत चला, फिरा माघारी. झालं का हळदी कुंकू व्हायचं?
देव बाप्पा कर, देव बाप्पा कर, देव बाप्पा कर, देव
धरा.
तिथं तिथं पाया पडवा.
चला.
देव बाप्पा.
चला चला, दर्शन झालेले ओझो घेऊन फिरा माघारी. चला.
चला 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 चला.
तर करमाळ्यामध्ये कमलादेवीमध्ये खूप छान दर्शन झाले मित्रांनो. इथले पुजारी काकांनी आतमध्ये आम्हाला नेलं, मंदिर उघडलं, ते दरवाजा आतलं गेट उघडून आतमध्ये नेऊन दर्शन करून फोटो काढून दिले. आणि पाहिजे तसं आपल्याला का पांडू फोटो काढतात आतमध्ये. आणि आता निघालो आम्ही. झालं समजा. हा चला या ना. चला चला दाजी, ए दाजी, चला येडा मारा चला. ते परड्याला हळद कुकू ही लावलं का?
पणाने झालं ना काल नुसतं हाकल्याशी मुलगा पण मी टेकून दिलं ना. देवीचं दर्शन झालं. पहिल्यांदा आतमध्ये जाऊन दर्शन घेतलं तर बाहेर दर्शन.
चला.
आणि आता मस्त असं दर्शन झालं, फोटो पण काढलं आणि आता चाललंय प्रदर्शन.
परड्या भरतात हे.
ते पानं पण ठेवायचे असतात ना?
ते तिकडं देवापाशी.
निवड ठेवलं बघ.
तिथं काका आहे का पुजारी काका जावा.
आपलं देवदर्शन झालं, आता निघालोय आम्ही डायरेक्ट शिगुडला. इकडं ऑल फॅमिली पूजा वगैरे तिकडे गाडीत ही. चला माझ्या गाडीवर कोण कोण बसतं?
एक गोबीचा पुढं तिकटवाला.
हा चल घे.